या व्यक्तीनं तरुणीसोबत जे कृत्य केलं, पुढे व्हिडिओ पाहून तुम्हीही रागानं लालबुंद व्हाल. दुचाकी चालवत असताना त्याचं हे कृत्य पाहताच सर्व संतापले. शेवटी तर त्यानं कहरच केला. मात्र तरुणीनं धैर्यानं स्वतःसोबत घडलेला प्रकार समोर आणला. बेंगळुरू येथील तरुणीनं व्हिडिओ शेअर करत या घटनेची माहिती दिली आहे. ही तरुणी पीजीवर रूमवर जाण्यासाठी रॅपिडो बाईक बुक करते. लोकेश नावाचा ड्रायव्हर या तरुणीला ड्रॉप करण्यासाठी आला. ड्रायव्हर लोकेश तिच्या पायाला हात लावताना दिसतोय. तरुणी देखील रडताना दिसत आहे. तरुणीनं सांगितलंय की ती घाबरली असल्यानं आणि त्या एरियामध्ये नवीन असल्यानं तिनं गाडी थांबवण्यास देखील सांगितलं नाही. यानंतर उतरल्यावर तिथं असलेल्या एका व्यक्तीला तिनं घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्या दुसऱ्या व्यक्तीनं ड्रायव्हरला फटकारलं. तरुणीची माफी देखील मागायला लावली. हा सर्व घडलेला प्रकार तरुणीनं कॅप्शनमध्ये शेअर केला आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर ॲट साधना या अकाउंटवरून शेअर केला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत अनेकांनी पाहिला असून तीव्र संताप व्यक्त केला आहे.